त्र्यंबकेश्वरात पत्रकारांवर गुंडांचा हल्ला किरण ताजणे गंभीर जखमी पत्रकार सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे धक्कादायक घटना घडली आहे स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगमध्ये काम करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांनी नाशिकमधील इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या पत्रकारांवर बेदम मारहाण केली या मारहाणीत पत्रकार योगेश खरे अभिजीत सोनवणे आणि किरण ताजणे यांना मारहाण झाली असून किरण ताजणे गंभीर जखमी झाले आहे त्यांना तातडीने अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे घटनेची गंभीर दखल घेत मंत्री छगन भुजबळ यांनी स्वतः रुग्णालयात जाऊन जखमी पत्रकारांची भेट घेतली तसेच पोलिसांना तातडीने कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहे दरम्यान स्थानिक पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल तुदो करून, तुदो करून अटक मोहीम सुरू केली आहे पत्रकारांवरील या हल्ल्यामुळे पत्रकार संघटनांसह समाजाच्या विविध स्तरांतून तीव्र संताप व्यक्त होत आहे पत्रकार हे लोकशाहीचे चौथे स्तंभ असून त्यांच्यावर वारंवार होणारे हल्ले चिंताजनक आहेत आगामी कुंभमेयाच्या पार्श्वभूमीवर पत्रकार सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे पत्रकारांसाठी विशेष सुरक्षा यंत्रणा संरक्षण कायदा आणि तातडीने गुन्हेगारांवर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे या घटनेमुळे सरकारने पत्रकारांच्या सुरक्षेबाबत ठोस पावले उचलावी अशी मागणी समाजातील सर्व स्तरांतून होत आहे धरारी पथक न्यूज साठी किशोर किरवे रायगड म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे ता आहे आपण ऍडमिट करतो त्याचं सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येतं आहे की आज कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिक करून ते इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन फाडतात कानुनी आहे आहे काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेश मंडळी आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तागन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर तूर ठेवलं त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रीय मारल्या डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे डोकेजी पोलीस स्टेशन तिथे एफ आय आर वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा काय असेल त्यांचा तो मी कस कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाहीये आणि तर सध्या नाहीये आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काय असतील ते पण मर्डर केस मधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर हो आहे किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत आहे मी एसपींना स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगल की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती काढवाई अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटल मध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही काही दादा लोक पूर्ण आहेत तिथे त्यांना काहीच कल्पना नाही आहे का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो वाटचाल जात असेल त्याचे काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामान म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि अशा प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे आणि त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत सौंदर्य आहेत दुसरे दोघे अजून तिकडे त्यांना पण अजून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होतं का सध्या पुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल काय माहिती घेतली का पार्किंग करत होते अधिकृत होती काय पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एएस एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून तुम्ही भांडण्यात आले काम करत मुलं हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभुर्डे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला अर्थ सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो किती लोकांना गुन्हा दाखल करत तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात पत्रकार दा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत